शिक्षण विभाग छत्रपती संभाजीनगर यांनी आयोजित केलेल्या दुसऱ्या शिक्षक साहित्य संमेलनामध्ये गणोरी जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक अनिल देशमुख यांनी परिसंवादामध्ये आपले मत व्यक्त केले. अनिल देशमुख हे पत्रकारितेमधून शिक्षण क्षेत्रामध्ये आलेलं व्यक्तिमत्व आहे. महाराष्ट्रातील अग्रगण्य दैनिक असलेल्या दैनिक लोकमतमध्ये ते पत्रकार म्हणून दहा बारा वर्ष सेवेत होते. आपल्या शोधक पत्रकारितेमुळे आणि अभ्यासवृत्तीमुळे ते प्रसिद्धीस पावलेले आहेत. मुख्याध्यापक पदाचा चार्ज घेतल्यानंतर गणोरी या छोट्याशा गावामध्ये त्यांनी विज्ञानाचे विविध प्रयोग राबवत शासनाच्या विविध योजना अत्यंत यशस्वीरित्या पूर्ण करत गणोरी या शाळेला जिल्ह्यामध्ये नामांकित बनवलेलं आहे. पाहुयात अनिल देशमुख यांचे परिसंवादातील मत.
विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती रुजवण्याचं आव्हान, विद्यार्थ्यांची साहित्य वाचनाची आवड कशी जोपासावी, कशी वाढवावी या विषयावरच्या या परिसंवादासाठी उपस्थित मान्यवर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, व्यासपीठासमोरील सर्व मान्यवर, या विषयाच्या निमित्तानं मला एक प्रश्न स्वतःला आणि तुम्हाला विचारायचा आहे. आपण दिवसभरामध्ये वाचत नाही का? वाचतो. फेसबुक मधल्या खूप मोठ्या पोस्ट आपण वाचतो, एक्सवर जातो, इंस्टाग्रामवर, व्हॉट्सअपवर दनादन पोस्ट व्हायरल करतो. मग हे वाचन नाही का? वाचनाची म्हणून जी एक परिभाषा आहे, ज्यानं पुन्हा सुसंस्कृत होती, ज्यांना आपल्या शरीरात आपल्या मनाची जडणघडण करते, अशा परिभाषेमध्ये या स्वरूपाचं वाचन बसत नाही. त्यामुळं जे रूढ अर्थानं जे वाचन आहे त्या वाचनाची गती मंदावली आहे, किंबहुना थांबण्याजवळ आलेली आहे. ही वस्तुस्थिती आपल्याला मान्य करावी लागेल. पारिभाषिक आपण वाचत नाही. जेव्हा आपण मानवी संस्कृतीचा इतिहासाचा विचार करतो, मानवी संस्कृतीच्या विकासाचा इतिहासाचा विचार करतो, तेव्हा सुरुवातीच्या एक हजार वर्षामध्ये जे बदल होत नव्हते, पुढे बदल ते पाचशे वर्षांमध्ये व्हायला लागले, पुढे दोनशे वर्ष, शंभर वर्ष, पन्नास वर्ष, आता बदलाची गती ती विलक्षण झालेली आहे. सुरुवातीला जो माणूस होता तो पाहत होता, तो बोलत होता, पुढे भाषेचा शोध लागला, लिपीचा शोध लागला, गटनबर्गचं छपाई यंत्र आलं, माणूस जो पाहणारा माणूस होता, तो बोलणारा माणूस होता, तो वाचू लागला, तो लिहू लागला. आणि या सगळ्या मानवी विकासाच्या या स्थित्यंतरामध्ये सर्वात महत्वाचं जे आहे ती वाचनाची जी प्रक्रिया आहे, लिहिण्याची जी प्रक्रिया आहे, या प्रक्रियेभोवतीच एक मोठं प्रश्नचिन्ह जगाच्या संपूर्ण मानवजातीच्या इतिहासामध्ये ज्या कालखंडामध्ये निर्माण झालाय तो कालखंडामध्ये आपण पृथ्वीवर आहोत. आणि म्हणून ही वाचनाची संस्कृती टिकवण्याची, ही जपण्याची, ही जोपासण्याची, ही आणखी रुजवण्याची एक जबाबदारी फक्त शिक्षक म्हणून नाही, एक जबाबदार या पृथ्वीवरचा नागरिक म्हणून तुमच्या आमच्या सर्वांपुढे आहे असं मला वाटतं. मुलाच्या वाचनाचा जेव्हा हा प्रश्न येतो तेव्हा मुलं काय वाचतील, मुलं केव्हा वाचतील की जेव्हा आपण त्यांच्या हातामध्ये पुस्तक ठेवू. पुस्तक मुलांच्या हातात आपण ठेवू, पुस्तक मुलं पाहतील, ते हाताळतील, ते उलगडून पाहतील, त्यांची रंग त्यातली ती रंगसंगती बघतील, ती फॉन्ट साईज बघतील, वाचायला लागतील. आवडलं तर पुढे ती आवड स्थिर करण्यासाठीच्या प्रयत्नाचा हा भाग हा पुढचा भाग. परंतु ही मुलांच्या हातामध्ये जेव्हा आपण पुस्तकं ठेवण्याची परिस्थिती आपण बघतो तेव्हा आज काय अवस्था आहे. पूर्वी नागपूरवरनं एक मासिक प्रकाशित व्हायचं, मुलांचे मासिक, त्याच्यामध्ये माझी शाळेमध्ये असताना पहिली कविता आणि कथा प्रसिद्ध झाली होती, ते बंद पडलं. कुमार बंद पडलं, किशोर चांगल्या पद्धतीने सुरू आहे, चंपक कधी बंद झालं कळलं नाही, चांदोबा विक्रम वेताळचा तोही बंद पडला. हे सगळे बंद पडण्याचे प्रकार कधी होत गेले कळलं नाही या सगळ्या धबडग्यामध्ये. आणि मग या पद्धतीनं जो बदलाचा धबडगा जो आपल्यावर येऊन फेकतोय आणि हे सगळं एका पद्धतीने एक एक बंद होत असताना वाचक म्हणून या जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये मग एनबीटीची फार चांगली पुस्तकं मुलांसाठीची आहेत, नॅशनल बुक ट्रस्ट, ते चाइल्ड बुक ट्रस्ट सुद्धा या पद्धतीने सुद्धा त्यांचा स्वतंत्र विभाग आहे. साहित्य अकादमी मुलांसाठीची वेगळी पुस्तकं प्रकाशित करते, किशोर सारखं उत्तम दर्जाचं मासिक आहे. परंतु हे सगळं आपल्यापर्यंत पोहोचतं का, हा एक फार मोठा प्रश्न आहे. आणि बाल साहित्याचा जर विचार जर केला तर बाल बाल साहित्याची सुद्धा एक स्वतःची एक स्वतंत्र वर्गवारी आहे. किशोरवयीन मुलांसाठीचं बाल साहित्य वेगळं, कुमारांसाठीचं वेगळं, शिशुवर्गासाठीचं वेगळं, ज्यांना अक्षर ओळख नाही अशा बालकांसाठीचं सुद्धा चित्राचं साहित्य वेगळं. आणि ही सगळी वर्गवारीतली सगळी पुस्तके आपल्यापर्यंत पोहोचतात का? मग जी पोहोचत नसतील तर ती मुलांच्या हातामध्ये आपण कशी देणार आहोत? एक शिक्षक म्हणून हा एक खरा महत्वाचा प्रश्न आहे. ही जी मोठी परंपरा आहे, आज आपण बघतो की साधनासारखा प्रकाशन, साधना प्रकाशनाचा बालकुमारांसाठीचा एक स्वतंत्र अतिशय दर्जेदार दिवाळी अंक प्रकाशित होतो, तो आपल्यापर्यंत कधी पोहोचत नाही, त्याच्याबद्दलची माहिती किती लोकांना असेल हाही मोठा प्रश्न आहे. कुल्फीसारखा एक अंक आहे जो दिवाळी अंक म्हणून प्रकाशित होतो, अतिशय दर्जेदार स्वरूपाचा अंक. परंतु मग सगळी अशा परिस्थिती बघितल्यानंतर असं लक्षात येतं की एक एक विरोधाभासाची, एक उदासीनतेची परिस्थिती सगळी आलेली आहे. आणि ह्या उदासीनतेच्या परिस्थितीमध्ये हे आपल्यापर्यंत जेव्हा पोहोचत नाही आणि मग मराठीच्या बाहेर जर आपण जर विचार जर केला तर बंगालमध्ये उत्तम साहित्याची परंपरा आहे. बंगालमधलं बाल साहित्य जे ते अत्यंत उत्तम दर्जाचं आहे. उत्तम दर्जाचं असेल पण त्यांच्यापर्यंत आपण पोहोचत नाही, तर खरं तर हा कनेक्ट हा होऊ शकतो. भाषांतराची, अनुवादाची फार चांगली साधनं उपलब्ध असताना हे सगळं साहित्य जे ते आपल्यापर्यंत येऊ शकतं, परंतु त्या पद्धतीने काही प्रयत्न हे होत नाही. मागे काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी शाळांना पुस्तक आली होती. आता शाळांच्या प्रकारानुसार प्राथमिक शाळेच्या पुस्तकांची गरज वेगळी आहे, माध्यमिक शाळांच्या गरज पुस्तक, माझ्या माध्यमिक शाळेच्या पुस्तकांची गरज वेगळी आहे, अध्यक्ष परिसंवाद जे जे त्यांच्या कॉलेजच्या पुस्तकांची गरज वेगळी आहे, परंतु सरसकटपणे पुस्तकं सगळी आली. त्याच्यामध्ये एक पुस्तक होतं बाबा बोरकरांची काव्य समीक्षा. आता बाबा बोरकरांची काव्य समीक्षा उत्तम आहे सगळं ते, परंतु ते प्राथमिक शाळेसाठी कितपत उपयोगाचं आहे हाही एक मोठा प्रश्न आहे. ठीक आहे, ते ती पुस्तकं विद्यार्थ्यांसाठी होती की शिक्षकांसाठी होती? शिक्षकांसाठी असेल तर काही हरकत नाही, परंतु त्याहीपेक्षा वेगळं काही जे ते आपल्याला देता येऊ शकत होतं. या ज्या प्रॅक्टिकल ज्या आहेत गोष्टी या खालच्या पातळीवर होतात, त्याकडे सुद्धा दुर्लक्ष या वाचन संस्कृतीच्या विकासाच्या दृष्टीने विचार करत असताना दुर्लक्ष करून चालणार नाही. याशिवाय समजा ठीक आहे, या सगळ्या परिस्थितीमध्ये जी अपेक्षा शिक्षकांकडनं केली जाते की शिक्षकांनी वाचलं, शिक्षकांनी पुस्तकं आणि ठरवलं की विद्यार्थ्यांच्या हातामध्ये पुस्तकं द्यायची, तर शिक्षक म्हणून शिक्षकाला विद्यार्थ्यांच्या हातात पुस्तकं देण्याला खूप मर्यादा आहे. कुठून आणायची त्यांनी पुस्तकं ही सगळी? आणि ही पुस्तकं जर त्याला उपलब्ध होत नसतील तर मग जी कोणती पुस्तकं उपलब्ध होत आहेत त्याच्या वाङ्मयीन दर्जाबद्दल, त्याच्या बाजार मूल्याबद्दल, त्याचा वाङ्मयीन दर्जा काय दर्जाचा असतो हे थोडंसं तपासावं लागणार आहे. या गोष्टीकडे जर आपण बघितलं तर जी कोणती पुस्तकं आपल्याला हातामध्ये येत आहेत त्यांच्या सगळ्यांचा सरसकट म्हणत नाहीये मी. आपण मराठीचा विचार जर केला तर रोहन प्रकाशनानं प्रसिद्ध केलेली पुरंद माझी पुरंदरीची पुस्तकं अत्यंत दर्जेदार, रचना, रंग, कलासंगती, फॉन्ट, त्याचा कंटेंट याकडे उत्तम. आपल्याकडे आदरणीय बाबा भांडांनी खूप चांगल्या पद्धतीनं देशामधल्या सगळ्या भाषांमध्ये चांगल्या ज्या ज्या पुस्तकं आहेत त्या पुस्तकाचा अनुवाद जो तो आपल्या बालवाचकांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. फार दूर कशाला, आपल्या इथे विनोद सिंकर आहेत, त्यांनी वाचकांसाठी उत्तम दर्जाचं लिहिलेलं आहे. परंतु ही सगळी पुस्तकं आपल्या शाळांपर्यंत पोहोचतात का? आपल्या आपल्या गावामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये जे दर्जेदारपणे लिहिले जात आहेत त्यांची पुस्तकं सुद्धा भेट मिळण्याच्या व्यतिरिक्त आपल्या शाळांपर्यंत पोहोचत नाहीत. याच्यावर आपण कधी काही विचार करणार आहोत का? की फक्त वाचन वा कमी झालं, वाचन कमी झालं याच्या नावानं आपण बोलत असताना या उपायांकडे आपण कधी लक्ष देणार आहोत, हाही या निमित्तानं प्रश्न आहे. आणि हे सगळं होत असताना एक अंधश्रद्धा जोपासली जाते असं मला वाटतं. थोडंसं धाडसाने विधान करतो, कारण काय की मराठीमध्ये फक्त बालकवितांचा विचार करू आपण. बालकवितांमध्ये जर विचार जर केला तर सर्वोत्तम कविता ज्या आहेत त्या विंदा करंदीकरांनी दिलेल्या आहेत. अप्रतिम स्वरूपाच्या बालकविता विंदा करंदीकर विंदा करंदीकरांच्या आहेत. त्यानंतर पुढे सांगायचं म्हणून विचारलं म्हणून नावं सांगता येतील, परंतु ही लांब ही यादी लांब नाहीये. म्हणजे मराठीच्या व्यतिरिक्त बाहेरचे जे साहित्यिक आहेत, जे मान्यवर मोठे साहित्यिक आहेत, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते साहित्यिक आहेत, साहित्य साहित्य अकादमी पुरस्कार विजेते विजेते साहित्यिक आहेत, ते सगळे बालकांसाठी आवर्जून लिहितात. आपल्याकडे हा प्रकार जो आहे तो अभावानं होतो असं मला धाडसानं नमूद करावं असं वाटतं. मग हे सगळे उपक्रम करत असताना, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला शाळा स्तरावरची ज्या उपक्रमांची या ठिकाणी उल्लेख झाला त्या पद्धतीचे उपक्रम, मग ती पुस्तकांची पिशवी असेल, नाट्यछटांचं वाचन असेल, नाटकांचं अभिवाचन असेल, ही यादी मोठी आहे. या पद्धतीचे उपक्रम सगळे घेता येतील, परंतु या सगळ्यामध्ये शिक्षकाची जी भूमिका आहे ती निश्चितपणे अत्यंत महत्वाची आहे. परंतु शिक्षकापर्यंत ही पुस्तकं सगळी पोहोचली पाहिजेत आणि यासाठी जर शिक्षकांनी वाचावं लागेल, वाचलेला शिक्षक हा पुस्तकात विद्यार्थ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवेल, परंतु यासाठी आपल्याला मराठीच्या परिप्रेक्ष्याच्या बाहेर जाऊन जे भारतामधलं उत्तम दर्जाचं बाल साहित्य आहे ते आपल्या भाषेपर्यंत आणावं लागेल आणि त्याच्या जोडीला मग वाचनाची गोडीची ती जोपासण्याचे जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न नक्कीच यशस्वी होतील. या लिखित मुद्रित साहित्याच्या पलीकडे जाऊन मी ज्या परिसरात काम करतो, अलीकडच्या काळामध्ये माझे वडील थोडेसे पांढरपेशे होते, मी आता पूर्णपणे शहरी झालो, तुम्ही सभागृहामध्ये आपण सगळे शहरी झालो, पांढरपेशे झालो, आपला मातीशी कनेक्ट जो आहे तो तुटलेला आहे. परंतु आपण ज्या विद्यार्थ्यांसाठी शिकवतो ती गावामधली मुलं जी आहेत ती भले वाचत नसतील परंतु मौखिक साहित्य जे आहे ते त्यांना मुखोद्गत आहे, त्यांना गवळणी येतात, त्यांना भुलाबाईची गाणी येतात, त्यांना अभंग येतात, त्यांना भारुडं येतात. हे साहित्य नाही का? हे सगळं या साहित्याच्या मूळ प्रवाहाशी आपण कसं कनेक्ट करणार आहोत? म्हणून या सगळ्या मर्यादांचा विचार करता एक शिक्षक म्हणून आपली एक जबाबदारी आहे की आपण ज्या भौगोलिक परिसरामध्ये काम करतो, ज्या परिसरात काम करतो तिथली मुलं आणि त्या परिसरातला भूगोल हा आपल्या साहित्याशी आपण कनेक्ट करायला हवा. तर हे प्रयत्न जे ते अधिक चांगल्या पद्धतीनं सफल होतील. प्रत्येक गावामध्ये एक मिथक आहे की हा दगड इथं आहे, इथं असं होतं, तिथं तसं होतं. ही मिथकांचं सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं साहित्य होऊ शकतं. आणि तेव्हा हे सगळं तेव्हा होईल की जेव्हा त्या भौगोलिक परिसराशी कनेक्ट करून आपण साहित्याची निर्मिती जी ती करू शकतो, या मुलांना या वाचनाच्या प्रवाहामध्ये सहभागी करून घेऊ शकतो. त्यासाठीचे उपक्रम वेगवेगळ्या पद्धतीने आपण राबवतो, जे आपण आपल्या शाळा शाळांवर राबवतोच. त्यातून निश्चितपणे अगदी उदासीन व्हावं, हताश व्हावं अशा प्रकारची परिस्थिती नाहीये. खूप चांगल्या पद्धतीनं सुद्धा या सर्व प्रयत्न जे ते सुरू आहेत आणि या प्रयत्नांना निश्चितपणे यश येईल आणि हा समाज जो आहे तो अधिक चांगल्या पद्धतीने सुदृढ होईल. आणि या परिसंवादातली जी अपेक्षा आहे की वाचन संस्कृतीची आवड जोपासण्याची, ती रुजलेली आवड जी ती टिकवण्याचं जे भान आहे ते आपण सर्वांना इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा असंच राहील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आपण मला या ठिकाणी ऐकून घेतलं त्याकरता आपल्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो, संयोजकांचे आभार मानतो.